सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या काही भागांमध्ये आपण राहूचा अभ्यास करतोय. थोडासा अभ्यास आता आपण पुढे नेऊ. राहूला वेग आहे खूप. राहूचं कारकत्व, राहूची फळं ही वेगवान आहेत. राहू क्षणाचाही उसंत न देता घटना घडवतो. काही क्षणात, काही मिनिटात, काही तासात, काही दिवसातच एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अत्यंत आमूलाग्र बदल होतात. ते चांगले का वाईट हे त्याचं प्रारब्ध ठरवत असतं, पण त्याचं नियंत्रण राहूकडं असतं असं आपण नक्की म्हणू शकतो. अत्यंत अल्प कालावधीमध्ये, कमी काळामध्ये जीवनामध्ये काही घटना घडत असतात, व्यवसायामध्ये पण घडत असतात. त्या सर्वांवर राहूचा प्रभाव आहे. एक अशी शक्ती की जी प्रचंड वेगवान आहे, जी जीवनामध्ये मोठी उलथापलट करू शकते, मोठे बदल घडवू शकते. ते बदल तुमच्या अपेक्षेपेक्षाही जास्त चांगले किंवा वाईट असू शकतात, जे वेगवान होतात. तुम्हाला त्याची कल्पना नसतानाही ते होतात. सगळ्याचं कारकत्व राहूकडे आहे. हा ग्रह मुळात स्वतःला वेग देणार आहे. प्रचंड वेगानं प्रगती करणं, अत्यंत अल्प कालावधीमध्ये, अल्प काळामध्ये खूप मोठी प्रगती राहूशिवाय शक्य नाहीये. राहू छप्पर फाडके देतोच. राहूचं वर्णन बऱ्याचशा वेळा छप्पर फाडके देणारा असंच आहे. मुळात त्याचं वर्णन दाता असं केलेलं आहे, देणारा आहे, छप्पर फाडके तो देतोच. पण लक्षात घ्यायचं की त्याच्यासाठी तो फार वेळही घेत नाही. पटपट पटपट होणाऱ्या, घडणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या राहू प्रधान असतात. क्षणार्धात होताच नव्हतं होतं राहू आहे. मंगळासारखा हा ऊर्जेचा ग्रह आहे. तसं मंगळ आणि रवी हे दोन्ही ग्रह ऊर्जेचेच आहेत. राहू म्हणजे सुद्धा एक ऊर्जा आहे, पण या ऊर्जेला त्यानं वेग दिलेला आहे. चांगलं वाईट किंवा सभ्य असभ्य, सुसंस्कृत असंस्कृत अशा मर्यादेचा वापर करून इतर ग्रह आपल्याला काही गोष्टी प्रदान करत असतात, फलं देत असतात. राहूला हे सगळं मान्य नाही. याचे स्वतःचेच काही तत्व आहेत, स्वतःच्या तत्व प्रणालीनंच तो जातो.
राहूचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आज एक सांगतो की तो ज्या ग्रहाच्या युतीत येतो ना त्या ग्रहाला आपलंसं करतो. म्हणजे जो ग्रह राहूबरोबर युतीत येतो त्या ग्रहाचं कारकत्व, त्या ग्रहाचं जी काही फळं असतात ती राहूच्या तंत्रांना विकसित होतात, हे अजब मानलं जातं. म्हणून राहू मॅन्युप्युलेशन करणार आहे, तो इतर ग्रहांनाही आपलंसं करतो, त्यांना आपलं आपण म्हणाल तसं वागायला लावतो. म्हणून राहू गुरु, राहू शनी, राहू चंद्र या सगळ्या युतीमध्ये आपण बघायला गेलं तर एक विचित्र वेगळे अनुभव येतात. राहू शनी युतीला पिशाच योग म्हटलेला आहे. थोडा बहुत हा शनीला मानणारा आहे असं म्हणलं जातं. पण शनीसारखा ग्रह जेव्हा राहू बरोबर येतो ना तो एक विचित्र मानसिकता तयार करतो. ती मानसिकता राहू प्रधान असते. वेग, वेगवान हालचाली, वेगवान घडामोडी, जीवनामध्ये होणारे मोठे बदल त्यामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये असतील राहू प्रधान आहे असं म्हटलं जातं. राहूविषयी आपण आणि काही जाणून घेऊ. राहूचे इतर ग्रहांबरोबर येणारं कारकत्व, त्यातनं निर्माण होणारी फळं याचाही अभ्यास करू. राहू मजबूत करण्यासाठी लागणारे उपाय मी तुम्हाला सांगेन. कदाचित तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं या राहूमुळेच मध्येच दडलेली असतील असे मी नक्की म्हणू शकतो. तुर्तास इतकं. धन्यवाद.